Shri Swami Samarth मैत्रिणींनो, आवळ्याचा छान सीझन सुरू झाला आहे. मग रोज थोडासा तरी आवळा खाल्ला पाहिजे. मग वेगवेगळ्या पद्धतीचे काहीतरी करूया म्हणून एक अर्धा किलो आवळे, चारशे ग्रॅम गूळ, दोन तीन विलायच्या, एक दोन हे घेऊन आवळे स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि त्यांना असे सुरीने चोचून घेतलं. एका बाजूला अर्धा किलो गूळ मोजून घेतला, माझ्याकडे बॅलन्स आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर मोजलं. मग नंतर कुकर घेतला, याच्यात काय करायचं, थोडंसं तूप घालायचं जेणेकरून गूळ तळाला चिकटणार नाही आणि तो एकसारखा वितळेल. तर या पद्धतीने त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि तो हळूहळू हलवत हलवत मिक्स केला आणि वितळण्याची वाट बघितली. एक शिट्टी आणि त्याच्यानंतर वीस मिनटं शिजवणं, एवढ्याच याच्यामध्ये हा मोरावळा छान तयार होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. आणि शिट्टी केल्यामुळे आवळे एकसारखे मऊ शिजून जातात. बघा आता गूळ वितळतोय एकसारखा. त्याच्यामध्ये दोन विलायची, छोटासा एक दालचिनीचा तुकडा आणि एक दोन मिरे हे घातले. गुळ गुळामध्ये या सगळ्या मसाल्यांची, खड्या मसाल्यांची चव खूप छान लागते, त्याच्यामुळे हे घालायचं आणि एकसारखं असं छान मिक्स करायचं. हळूहळू गूळ वितळतो. एकच घोट फक्त पाणी घातलं, कारण का तर थोडीशी पाण्याची वाफ यावी म्हणून. नंतर आपण ते शिजवतो ना, त्याच्यामध्ये ते पाणी जळून जातं, त्याच्यामुळे पाणी घेतलं तर तसं काही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यानंतर एक शिट्टी घेतली कमी गॅसवर आणि एकसारखं हलवून घेतलं. बघा हा पाक आता असा छान तयार झाला आहे, पण हा खूप पातळ आहे. असंच जर हा मोरावळा ठेवून दिला तर तो खराब होऊन जाईल. मग आता मंद आचेवर एकसारखं हलवत हा पाक एकतारी असा चिकट होईस तोपर्यंत आणि थोडासा घट्ट होईपर्यंत, म्हणजे त्याला जवळजवळ वीस मिनटं लागतात हे सगळे प्रोसिजर व्हायला. तर तुम्ही हे कढईतसुद्धा काढू शकतात किंवा आहे त्या भांड्यामध्ये पण शिजवू शकतात. मी त्याच कुकरमध्ये शिजवलं कारण कमी म्हणजे भरपूर जागा होती. तर असं हे ताटामध्ये थोडंसं एकदा सात आठ मिनटं झाल्यानंतर काढून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर दोन बोटांमध्ये ते घ्यायचं आणि त्याला किती चिकटपणा आला आहे तो चेक करायचा. असं दर एक दोन तीन दोन तीन मिनटाने करायचं आणि मग शेवटी फायनल जेव्हा एक तार यायला लागते तेव्हा बंद करायचा. आता हे बघा, हे नंतर एकदा केलं होतं तर अजून थोडा चिकट झाला आहे. याच्यानंतर मी एक पाच ते सात मिनटं शिजवलं आणि पाक असा छान असा घट्टसर झाला होता. बघा, बघू शकता तुम्ही इथे. आणि थंड झाल्यानंतर आणि आवळा पण छान असा एकसारखा मऊ झाला होता. एक शिट्टी घेतल्यामुळे तो खूप छान शिजून जातो. आणि त्याच्यामध्ये वेलची याची पूड ते हे कढईमध्ये काढून घेतलं आणि नंतर संध्याकाळी थंड झाल्यावर एक बरणी छान अशी गरम केली की जेणेकरून त्याच्यात स्टोअर करायचं असतं म्हणून ड्राय करून घ्यायची. आणि हा मोरावळा त्याच्यामध्ये बघा पूर्ण थंड झाल्यावर किती घट्ट झाला आहे, तर तुम्ही बघू शकता इथे एक एक आवळा त्याच्यामध्ये टाकताना पाकाची कन्सिस्टन्सी, कलर आणि खायला तर अप्रतिम लागतो. साखरेचाही करू शकता, गुळाचाही करू शकता. नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. Thank you. Enjoy the healthy season of winter.